नमस्कार मैत्रिणींनो, तोंडी लावण्यासाठी इथे मी मिरची भरून घेणार आहे, भरली मिरची. चला तर इथे पावशेर मिरची आणलेली आहे आणि बघा एकदम हिरवीगार आहे, सगळी स्वच्छ आहे, तरीही मी धुवून घेत आहे. तर अशा प्रकारे मी मिरची दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे उभी रेष, जेणेकरून त्यामध्ये मसाला भरायचा आहे. चला तर आता आपण मसाला घेऊया. बघा इथे मिरची चिरून घेतलेली आहे, बिया काढून घेतलेल्या आहेत त्यामधल्या, तुम्ही बघू शकता सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्यामध्ये हा मसाला भरूया. लिंबू, धने पावडर, शेंगदाण्याची पा चटणी, लाल तिखट, मीठ, लिंबू. चला सर्व आपण हे मसाला एकत्र करूया. हळद, सर्व मसाला एकत्र केला आहे मिक्स मी, आणि यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. खूप टेस्ट लागते या मिरचीची. चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबरही आपण खाऊ शकतो. अशी मस्त आंबट तिखट मिरची बनवायची आहे आपल्याला. आता हा मसाला आपण मिक्स करून घेऊया अशा प्रकारे. तुम्ही तीळही घालू शकता यामध्ये. चला तर आपला मसाला एकत्र करून झालेला आहे. आता आपण या मिरचीच्या चीर पाडली त्यामध्ये भरून घेऊया. अशा प्रकारे सर्व भरून झालेलं आहे. आता गॅसवर एक पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आपण त्या तळून घेणार आहोत. इतकी छान लागते ही मिरची, तुम्ही नक्की बनवून खा. आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. बघा अशा प्रकारे मी सर्व मिरची टाकून दिलेली आहे. जास्त वेळ लागत नाही याला. वरण भाताबरोबरही तोंडी लावू शकतो आपण.
चला तर अशा प्रकारे आपली मिरची तळून झालेली आहे. भरली मिरची तोंडी लावण्यासाठी. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा.